सांगली मिरज रोडवर महापालिका आणि पीडब्ल्यूडीच्या वतीने रस्त्यावर होंडा शोरूम ते भारती हॉस्पिटल समोरील अतिक्रमण काढण्याचं काम सुरू होते. हातगाडे, दुकाने जमीनदोस्त करण्यात आली. मात्र ठराविक लोकांचे दुकान तोडत आहेत आणि ठराविक लोकांची दुकाने तोडत नाहीत. आम्हाला आधी कोणतीही नोटीस न देता आमची दुकाने या पथकाने तोडली आहेत आणि होंडा शोरूम रोडवर असून सुद्धा होंडा शोरूम काढले नाही, तसेच ठेवले आहे, असं लोकांचं म्हणणे होते. दरम्यान संतप्त झालेल्या लोकांनी आक्रमक होऊन महापालिका अधिकारी घोरपडे आणि पीडब्ल्यूडीचे अधिकारी खांडेकर यांना धारेवर धरत धक्काबुक्की करत घेराव घालत आमचे अतिक्रमण पाडलात तर इतरही अतिक्रमण पाडा असा पवित्रा घेतला. पुढे गेलेला जेसीबी जमावाने मागे आणण्यासाठी भाग पाडला. जेसीबीच्या साहाय्याने महापालिका आणि पीडब्ल्यूडीच्या अधिकारी यांच्यासमोर शोरूम तोडले. यामुळे काही काळ वातावरण तणावाचे बनले होते. महापालिकेचा जेसीबी मारुती सुझुकी कमर्शियल या इमारतीवर चालवायला सुरुवात केली. इमारत तोडली. लोकांनीही हे अतिक्रमण आहे पाडा असाही दबाव घातला. मारुती सुझुकी कमर्शियलच्या समोरील कट्टा आणि शोरूमची काच आणि वरील भाग महापालिकेच्या जेसीबीच्या साहाय्याने जमीनदोस्त करण्यात आला. यावेळी पीडब्ल्यूडीचे अधिकारी खांडेकर आणि महापालिकेचे अधिकारी घोरपडे यांच्यासमोर शोरूम पाडले. मात्र आमच्या मालकीची खाजगी जागा असताना कागदपत्र न तपासता, नोटीस न देता जबरदस्तीने आमची खाजगी प्रॉपर्टी पाडली आहे आणि आमचं नुकसान भरपाई तासाभराच्या आत द्यावी आणि याला जबाबदार अधिकाऱ्यांच्यावर कारवाई करण्यात यावी अशी मागणी सुझुकी कमर्शियल वतीने सांगण्यात आले आहे. पीडब्ल्यूडीच्या अधिकारी यांच्या आदेशानुसार ही अतिक्रमण हटाव कारवाई करत शोरूमवर जेसीबी चालवला आहे. शोरूमची कागदपत्रे तपासण्याची जबाबदारी हा आणि माझा काय संबंध नाही असं महापालिकेचे अधिकारी घोरपडे यांचे म्हणणे होते. रेल्वेच्या जागेवर असलेले सांगली मिरज रोडवरील अतिक्रमण आम्ही काढत होतो. मात्र आमचे अतिक्रमण काढत असाल तर शोरूमचेही अतिक्रमण काढा असा दबाव लोकांनी घालत शोरूमवर जेसीबी चालवायला लावला आणि शोरूम तोडा आम्ही पीडब्ल्यूडीच्या वतीने सांगत नव्हतो. जमावाने दबाव घालून शोरूम तोडण्यासाठी भाग पाडले असं पीडब्ल्यूडीचे अधिकारी खांडेकर यांचे म्हणणे आहे.
यानंतर पोलीस घटनास्थळी दाखल झाले. मात्र महापालिका आणि पीडब्ल्यूडीचे अधिकारी बाजू एकमेकांच्यावर ढकलत असल्याचे दिसून आले. अतिक्रमण काढताना कागदपत्र तपासून बेकायदेशीर अतिक्रमण असेल तर ते काढण्यासाठी आदेश देणाऱ्या महापालिका अधिकारी आणि पीडब्ल्यूडीचे अधिकारी यांची जबाबदारी असताना जेसीबीच्या ड्रायव्हरच्या डोक्यावर या घटनेचं खापर पाडण्याचं काम सुरू आहे. मात्र खाजगी जागेवर बेकायदेशीर बुलडोझर चालवणाऱ्या आणि कृष्ण कुणामुळे ही मालमत्ता पाडली यांच्यावर कारवाई होणार का, असा प्रश्न उपस्थित होत आहे.
आम्ही काढून केलेलं आहे हे सगळं शेड. आणि हे लोक बिगर नोटीस देता, बिगर लोकांना सांगता इथं अतिक्रमण आहे म्हणून काढायला आले आत घुसून. लोकांना आधी सांगायला पाहिजे, मागायला पाहिजे की यांचं हे अतिक्रमण आहे, तुम्ही काढा, काढून घ्या, हे नोटीस द्यायला पाहिजे. बिन नोटीस करता काढले आणि होंडा शोरूमचं तसंच ठेवलेलं आहे इथनं इथपर्यंत.
ते भरपाई कोण देणार त्याला? भरपाई कोण देणार? तुम्ही द्यायला लागतं.
समर्थवाणीच्या गाड्या लागतात त्यावेळेला का जाताय त्यांचं? हा, लोकांच्या पोटावर पाय आणताय गरीबाच्या. हा हा ठराविक लोकांचं काढून, ठराविक लोकांना काढून टाकायला इथपर्यंत गरीबाच्या पोटावर पाय आणलेला आहे सगळ्यांनी.
आणि रस्त्यावरती सुद्धा नाहीये.
मोठ्या लोकांचे तेवढे ठेवलेले आहेत गाड्या इथं. होंडा शोरूम पूर्ण रोडवर असून त्याचा कधी काढलेलं नाही अजून एक पण वस्तू. हा, आणि सगळ्यांचं इथून तिथे गरिबांच्या लोकांचं सगळं काढण्यात गेलेलं आहे, नुकसान केलेलं आहे, कर्ज काढून केलेलं नुकसान केलेलं आहे.
मोहीम घेत असताना पीडब्ल्यूडीच्या अधिकाऱ्यांना आम्हाला हे काढायला लावलं, म्हणून महापालिकेने कारवाई, संयुक्त मोहीम चालू आहे, त्यामुळे ती कारवाई केलेली आहे. आम्ही परमिशन बघायचं त्यांचं काम आहे खांडेकरांचं,
नाही, पण शो- शोरूमचे मालक म्हणतात ही प्रायव्हेट जागेमध्ये तुम्ही आदेश
पण ते त्यांनी बघायचं आहे ना खांडेकरांनी, माझा काय संबंध आहे बघायचं, नोटीस दिली किंवा काय नाही.
तुम्ही आदेश दिला की कोणाच पण म्हणजे
ते नाही नाही त्यांनी दाखवलं तर आम्ही करू शकतो कारवाई शकतो.
पण लेखी तुम्हाला त्यांनी सांगितलं की ही जागा पाडा म्हणून, किंवा तुम्ही नोटीस इश्यू केला, बरोबर आहे, पण कोणाचंही अतिक्रमण काढताना नोटीस देतोय,
लेखीमध्ये संयुक्त मोहीम आहे आता, मग त्यांनी सांगितलेलं आहे साहेब, त्यांनी त्यांनी बघायचं डॉक्युमेंटली त्यांनी बघायचं आहे साहेब. सगळ्यांची त्यांनी जी दाखवली ती कारवाई केलेली
बरं, आता ते मारुती मारुती सुझुकीचं जे अतिक्रमण अतिक्रमण तुम्ही म्हणताय ते अतिक्रमण आहे का त्यांच्या नावावर जागा आहे?
विनापरवाना आहे, त्यांनी नोटीस देणं गरजेचं आहे. त्यांनी काय केले ते बघून
तुम्ही विना परवाना असला तर ती कारवाई कोण करते?
काय पीडब्ल्यूडी आणि संयुक्त महापालिका.
मग बरं, आता तुम्ही पाडलाय ते योग्य पाडलाय का सुझुकीचा शोरूम?
आता ते डॉक्युमेंट बघितल्याशिवाय मी सांगत नाही, ते खांडेकर साहेब
म्हणजे डॉक्युमेंट डॉक्युमेंट
अहो, पाडायच्या आधी बघायला पाहिजे.
त्यांनी बघायचं आहे ना.
तुम्ही अधिकारी आहे असं कसं म्हणताय तुम्ही?
अहो त्यांनी सांगितलं काढा म्हणून.
डॉक्युमेंट बघायच्या आधी तुम्ही कसं पाडू शकता?
मिरज रस्त्यावरचं जे काय अतिक्रमण आहे, आता ज्या आम्ही होंडा शोरूम पासून जे पुढं जे भारतीय हॉस्पिटलकडे काढत चाललो होतो, ते रेल्वेकडून आलेली आमची जागा होती. त्या रेल्वेच्या जागेमध्ये जे काय अतिक्रमण होते, जे काय टपऱ्यास होत्या, जे काय टेम्पररी स्ट्रक्चर्स होते, ते आम्ही काढत चाललो होतो. ते काढल्यानंतर तिथल्या लोकांनी आमचं काढत आहेत तर पाठीमागचं जे होंडा शोरूम आहे ते पण बेकायदेशीर आहे असं लोकांचा मॉब पूर्ण घेऊन त्या जेसीबी ऑपरेटर जे आहे त्यांना फोर्सफुल हे करून ते शोरूम ब्रेक करायला लावलेलं आहे.
नाही नाही,
त्यांना दिलेली नाही. आम्ही त्यांना तोडा म्हणून सांगितलं नाही. जो मॉब आहे त्या मॉबनी फोर्सफुली आतमध्ये.
आता.
जर जागा प्रायव्हेटमध्ये तुम्ही कसं तुम्ही करत तोडू शकता जर नसेल तर नोटीस कुणी किती जरी सांगितलं तोडा, तुम्ही तोडणार कोणाची पण जागा?
मी त्यांना आदेशच दिले. हां, नाही, आम्ही आम्ही डिपार्टमेंटने त्यांना आदेश दिलेले नाहीये तोडा म्हणून.
बर, म्हणजे तो म्हणजे म्हणजे त्या जेसीबी ऑपरेटरवर तुम्ही सगळी चूक टाकायला लागलाय.
लोकांनी फोर्सफुली त्या जेसीबी ऑपरेटरला, जेसीबी नाही नाही जेसीबी ऑपरेटरला फोर्सफुली लोकांनी त्यांना ते
मग तुम्ही तुम्ही अडवलं नाही, पोलिसांना बोला.
घोरपडे साहेबांचं म्हणणं घोरपडे साहेबांचं म्हणणं आहे की तो- तुमच्या आदेशानं आम्ही कारवाई केलेली आहे पीडब्ल्यूच्या आणि.
जे काय असेल ना, जे काय कागद पगद पाहिजे तुमची जबाबदारी होती.
हो हो बरोबर आहे. होंडा शोरूम पासून जे पुढे जे आम्ही कारवाई केलेली आहे ते आम्ही पीडब्ल्यूडी आणि महानगरपालिका यांच्या संयुक्तरित्या आम्ही केलेली कारवाई आहे.
अहो साहेब, इथं
परंतु हे जे होंडा आता जे मारुती सुझुकीचं जे शोरूम आहे टेम्पररी, ते त्यामध्ये आम्ही as a P W D म्हणून हे शोरूम तोडा असं मी आम्ही सूचना दिलेली नाही आहे.
एक
मी शोरूम मॅनेजर आहे आणि आमचंच पलीकडे कमर्शियल फोर व्हीलरचं शोरूम आहे, जे वैयक्तिक आमच्या प्रायव्हेट प्रॉपर्टीमध्ये आहे. प्रायव्हेट प्रॉपर्टीमध्ये जसं साहेब सांगतात की दुसऱ्या मॉबने यांना जेसीबी घालायला सांगितला, तिथं जर फोर्सफुली कोणाला जीव गेला असता, काय झालं असतं, तर याचे जबाबदार कोण लोक आहेत आणि कोण आहेत ते पहिला सांगायचं. आमचं शोरूम याची झालेली बदनामी, याचं नुकसान भरपाई जे काय आहे ते तासाभरात तिथं झालं पाहिजे. कारण कुठलीही नोटीस प्रायर आम्हाला दिलेली नाही. आणि हे सांगतो अनेकदा, हे माझं प्रायव्हेट जागा आहे आणि हे शोरूम आहे, हातगाडा नव्हे. मग ह्याचा काय खुलासा आहे ते एक तर ह्या अधिकाऱ्याने करावं आणि अधिकारी पळून जायला आलेत, आम्ही पेपर आणून दाखवतोय त्यांना. आणि आता साहेब त्यांचं म्हणणं आहे मॉब आणला, प्रायव्हेट प्रॉपर्टीमध्ये मॉब येतोच कसा?
तुम्ही
मग यांनी यावेळी पोलीस बांधवांना का बोलवलं नाही? ही सर्वस्वी जबाबदारी जीवितहानी आणि वित्तहानी जी काय झाली असती तर त्याची जबाबदारी कोणी?
तुम्ही
आणि प्लस आता येणाऱ्या समोर सणावाराच्या तोंडावरती माझं शोरूम फोडलंय, एका व्यापाऱ्याचं तुम्ही तर प्रचंड नुकसान केलंय. आता परिस्थिती फार वाईट आहे व्यापाऱ्याला, त्यातनं सुद्धा जरी परिस्थिती नगरपालिका मुद्दाम करत असेल तर याचं उत्तर नगरपालिकेने द्यावं पाहिजे.
तुमची मागण्या
रीतसर आम्ही देणार, आता लगेच देणार. आणि प्रायव्हेट प्रॉपर्टीमध्ये जे साहेब म्हणतात आम्ही तोडायला सांगितलं नाही, तर जो कोण जेसीबी वाला आहे त्या जेसीबी वाल्यानं सगळा खर्च करून द्यायचा माझा. आणि याच्यात जर काही जीवितहानी झाली असेल तर ही जबाबदारी कोण घेणार होतं?
जर.
अधिकारी शंभर टक्के त्या अधिकारी हात वर करायला आले साहेब. अधिकारी म्हणतात की आमचा काही संबंध नाही.